निरोगी राहायचं आहे, इम्युनिटी वाढवायची, मग लाईफस्टाईल चेंज करा. शुगर, बी पी, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, मग लाईफस्टाईल चेंज करा. हो, बरोबर आहे, पण लाईफस्टाईल चेंज करायची म्हणजे नक्की करायचं तरी काय? मी डॉक्टर अस्मिता आयुर्वेदाच्या दृष्टीने आपली दिनचर्या कशी पाहिजे की ज्यामुळे आपण निरोगी राहू, प्रतिकारशक्ती वाढेल ते सांगणार आहे. दिनचर्येची सुरुवात आपण सकाळपासून करणार आहोत. ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे स्वस्थो रक्षार्थम आयुषः. जी व्यक्ती ब्राह्ममुहूर्तावर उठते तिचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहतं. याचसाठी सकाळी सहापर्यंत आपण उठलं पाहिजे. सकाळी सहा ते दहा हा कफाचा काळ असतो. सहा वाजता उठल्यानंतर ऋतूनुसार कोमट किंवा गार पाण्याने चेहऱ्यावर पाण्याचे हपके मारून चेहरा, डोळे, नाक हे सगळं स्वच्छ करून घ्यावं. यानंतर आपल्या दातांची स्वच्छता करावी. शक्यतो गोड चव असणाऱ्या टूथपेस्ट न वापरता कडू, तुरट अशा चवीच्या टूथपेस्टचा वापर करावा. त्रिफळाच्या पाण्याने किंवा मिठाच्या पाण्याने खळखळून गुळण्या कराव्यात. हे झाल्यानंतर आपल्या पचनसंस्थेच्या शुद्धीकरणासाठी किंवा आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम रि डिटॉक्स करण्यासाठी गरम पाणी प्यावं. गरम याचा अर्थ कोमट, आपल्याला सोसवेल इतकं. कमीत कमी अर्धा ग्लास आणि जास्ती तुम्हाला जेवढी तहान असेल तेवढं पाणी तुम्ही पिऊ शकता. त्यानंतर आपल्याला दिवसभरची ऊर्जा या काळातनं मिळवायची आहे. हा कफाचा काळ असल्यामुळे आपल्याला कफ वाढू नये यासाठी या काळात व्यायाम करायचा आहे. या व्यायामामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटणार आहे, फॅट्स बर्न होणार आहेत आणि दिवसभर काम केल्यानंतर मरगळ किंवा थकवा येणार नाही आहे. त्याचप्रमाणे मनाची प्रसन्नता पण मिळणार आहे. यासाठी गरम पाणी प्यायल्यानंतर कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त तासभर आपण व्यायाम करायला हवा. हा व्यायाम कोणता करायचा तर सूर्यनमस्कार, योगासनं, चालणं, सायकलिंग यापैकी कुठलाही व्यायाम आपण करू शकतो. सूर्यनमस्कार हा सर्वांगाला आणि सर्व अर्थाने परिपूर्ण असा व्यायाम आहे. त्यामुळे सूर्यनमस्कार करून तुम्ही त्याच्या जोडीला इतरही व्यायाम करू शकता. हे व्यायाम झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने व्यवस्थित सगळ्या शरीराची स्वच्छता होईल अशी आंघोळ करावी. आंघोळ करतानासुद्धा आपल्याला सोसवेल आणि ऋतू असेल त्याप्रमाणे पाणी घ्यावं. त्यानंतर मऊ आणि आपल्याला कम्फर्टेबल असतील असे कपडे घालावेत.
आंघोळ केल्यानंतर पाच ते दहा मिनटं प्रार्थना, मेडिटेशन हे करावं. याच्यामुळे दिवसभर आपल्या मनाला शांतता आणि प्रसन्नता मिळते. दिवसाची सुरुवातच जर मनाच्या प्रसन्नतेने झाली तर पूर्ण दिवस चांगला जातो आणि आपण चांगल्या उत्साहाने, चांगल्या ऊर्जेने आपली सगळी कामं करू शकतो. याच्यासाठी पाच ते दहा मिनटं प्रार्थना, प्राणायाम, मेडिटेशन तुम्हाला जे शक्य असेल ते केलं पाहिजे. हे केल्यानंतर न्यूट्रिशियस आणि आपल्याला जेवणाची वेळ होईपर्यंत भूक लागणार नाही अशा पद्धतीचा ब्रेकफास्ट करावा. दहा ते दोन हा बेस्ट प्रॉडक्टिव्ह वर्क करण्याचा, म्हणजेच आपण संपूर्णपणे लक्ष देऊन काम करण्याचा असा काळ आहे. हा पित्ताचा काळ असतो आणि या काळात तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी, पूर्ण लक्ष देऊन तुमची कामं करू शकता. यासाठी ऑफिसमध्ये, बिझनेसमध्ये किंवा अभ्यासामध्ये तुम्हाला जे कॉन्सन्ट्रेशननी करायचं आहे, जे लक्षपूर्वक करायचं आहे, अशी सगळी कामं तुम्ही दहा ते दोन या वेळात केली पाहिजेत. या वेळात आपला आत्मविश्वास, आपली काम करण्याची क्षमता आणि आपल्या पूर्ण शरीरामध्ये काम करण्यासाठी असलेली स्फूर्ती ही जास्ती प्रमाणात असते. यामुळे या वेळेचा आपण ह्या कारणांसाठी नक्कीच फायदा घ्यायला हवा. यामधला बारा ते एक हा काळ जेवणासाठी सर्वोत्तम आहे. या काळात आपल्या जाठराग्नी प्रदीप्त झालेला असतो, पाचक स्राव जठरामध्ये आलेले असतात. यामुळे बारा ते एक या वेळेला जर तुम्ही जेवण केलं तर तुम्ही हेवी मील, विशेषतः ज्याच्यामध्ये प्रोटीन्स जास्ती आहेत किंवा गोड पदार्थ आहेत, असं तुम्हाला आवडणारं हेल्दी पण भरपूर प्रमाणातलं जेवण घेऊ शकता. मात्र असं जेवण केल्यानंतर शतपावली करायला हवी. शतपावली केल्यामुळे हे जेवण पचायला तर मदत होतेच, पण जेवणानंतर येणारी झापड, मरगळ किंवा ग्लानी ही पण नाहीशी होते. दोन ते सहा हा वाताचा काळ असतो. या दुपारच्या वेळेत आपल्याला थोडंसं निवांत राहावं, थोडंसं शांत बसावं असं वाटतं यावेळेला. त्यामुळे जी कामं शांतपणे करण्यासारखी आहेत, ज्याच्यामध्ये फारसं आपल्याला लक्ष घालायचं नाही, कॉन्सन्ट्रेशन करायला लागणार नाही, अशी कामं करावीत. त्याचबरोबर डीप ब्रीदिंग, स्ट्रेचिंग किंवा तुम्हाला वाचन करायचं असेल, थोडंफार म्युझिक ऐकायचं असेल आणि रिलॅक्स व्हायचं असेल तर अशा गोष्टी दुपारी दोन ते सहा या वेळात कराव्यात. तसंच सहा वाजता जर तुम्ही घरी असाल तर हातपाय स्वच्छ धुवून, चेहरा स्वच्छ धुवून देवाजवळ दिवा लावावा आणि प्रार्थना करावी. यामुळे आपला दिवसभरच्या ताणामुळे, कामामुळे आलेला शीण निघून जातो आणि आपण रिलॅक्सही होतो आणि आपलं मनही प्रसन्न होतं. यावेळेला केलेल्या प्रार्थना किंवा मेडिटेशनमुळे आपल्या मन आणि शरीराची हार्मनी तयार होते आणि या हार्मनीचा उपयोग आपल्याला निरोगी राहायला, प्रतिकारशक्ती वाढायला किंवा जे काही आजार असतील ते वाढू नयेत यासाठी होतो. संध्याकाळी सहा ते रात्री दहा हा काळ परत कफाचा असतो. हा काळ तुम्ही हलकं जेवण घेतलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत तुमचं जेवण व्हायला पाहिजे. या वेळात तुम्ही फॅमिली टाईम स्पेंड करा, आपल्या घरच्यांबरोबर गप्पा मारा, त्यांचे एकमेकांचे अनुभव शेअर करा किंवा म्युझिक ऐका, वाचन करा. असं कोणतंही रिलॅक्स होऊन करणारं काम किंवा कोणतंही रिलॅक्सेशन तुम्ही या वेळात करू शकता. तसंच दहा वाजता आपल्याला झोपायचं आहे हे लक्षात ठेवून दहा वाजण्यापूर्वी पायाच्या तळव्यांना मसाज करणं किंवा पायाचे तळवे काशाच्या वाटीने तूप लावून घासणं, केसांना मसाज करणं, चेहऱ्याला मसाज करणं, असं मसाज करून अभ्यंग करून तेल किंवा तूप आपल्या शरीरात जिरवणं हेही आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. दहा वाजण्यापूर्वी मसाज, अभ्यंग किंवा रिलॅक्स करणारं काहीही म्युझिक वगैरे ऐकून दहा वाजता लाईट्स बंद करून तुम्ही झोपायला गेलं पाहिजे. झोपताना सैलसर, मऊ असे कपडे असावेत. यामुळे झोप शांत आणि पूर्ण झाल्याचं समाधान सकाळी उठल्यावर आपल्याला मिळतं. रात्री दहा ते दोन हा काळ पित्ताचा आहे. तुम्ही जर बरोबर दहा वाजता झोपायला गेलात तर तुम्हाला झोपेचे पूर्ण फायदे ह्या काळात मिळू शकतात. ह्या काळातल्या झोपेमुळे आपल्या शरीराचं हिलिंग, रिपेअरिंग आणि रिजनरेटिंग म्हणजेच नवीन पेशींची निर्मिती ही या काळात चांगल्या पद्धतीने होते. यासाठी आप झोप ही आपली प्रायोरिटी आहे हे समजून दहा वाजता तुम्ही झोपायला जायला हवं. या काळात आपल्या शरीरातल्या सगळ्या सिस्टीम्स आपलं हिलिंग किंवा आपलं रिपेअरिंग किंवा आपलं क्लिन्सिंग हे सगळं करत असतात.
रात्री दोन ते पहाटे सहा हा काळ परत वाताचा आहे. यावेळेला आपल्याला हलकं वाटतं, कारण आपलं पचन पूर्ण झालेलं असतं आणि पचन पूर्ण झाल्यामुळे या वेळेला आपल्याला हलकं हलकं आणि एकदम छान वाटत असतं. त्यावेळची झोपही चांगली गाढ लागते. पण काही जणांना पहाटे चारच्या सुमाराला, पाचच्या सुमाराला जाग येते. अशा वेळेला जाग आल्यानंतर मुद्दामून झोपण्याचा प्रयत्न करू नये, तर त्याऐवजी उठून चेहरा, हातपाय स्वच्छ धुवून मंत्रपठण, प्राणायाम, मेडिटेशन असं काही प्रार्थना करणं अशापैकी काही करावं. यामुळे यावेळच्या हलकेपणाचा किंवा यावेळच्या काळाचा तुम्हाला पूर्ण फायदा मिळतो. यानंतर परत सहा वाजल्यापासून कफाचा काळ सुरू होतो आणि ही अशी पूर्ण आपली शरीराची सायकल चालूच राहते. रात्री वाताचा काळ संपून सहा वाजता कफाचा काळ सुरू होतो आणि आपण ही सगळी दिनचर्या जर व्यवस्थित फॉलो केली तर सहा वाजता आपण उठल्यानंतर आपल्या वाताचं अनुलोमन चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे आपलं पोट साफ होतं. मलबद्धता, बद्धकोष्ठता किंवा पचनाच्या काही तक्रारी, ॲसिडिटी, गॅसेस ह्या तक्रारी होत नाहीत. तर अशा अनेक तक्रारी आहेत की ज्या आपण ही दिनचर्या जर योग्य प्रमाणात फॉलो केली तर होत नाहीत. ह्या दिनचर्येचं जर आपण पालन केलं तर वात, पित्त, कफ हे तर साम्यावस्थेत राहतातच, पण याच्या अनुषंगाने येणारे मनाचे जे गुण आहेत सत्व, रजतम हे सुद्धा साम्यावस्थेत राहतात आणि यामुळेच आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी बनतो. हे जे ayurvedic body clock किंवा आयुर्वेदिक दिनचर्या आहे ही निसर्गाच्या दिवस आणि रात्रीच्या चक्राशी सिंक्रोनाइज करणारी आहे. कारण यत्र पिंडे तत्र ब्रह्म यानुसार आपल्या शरीराचा आणि निसर्गाचा हा पंचमहाभूतात्मक असा जवळचा संबंध आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे निसर्गाची दिवस रात्रीची सायकल आहे त्याचप्रमाणे आपल्या शरीराची ही वातपित्त कफाची सायकल आहे. आणि हे दोन्ही जर सिंक्रोनाइज झालं, या दोघांमध्ये जर हार्मनी राहिली तर साहजिकच आपलं आरोग्य नक्कीच चांगलं राहतं, आपली प्रतिकारशक्ती वाढते.
ज्या लोकांना या वेळा पाळणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, त्यांनी आपलं आरोग्य कसं जपावं, यासाठी मनोधाराचा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.